पुण्यामध्ये जे पाच मानाचे गणपती आहेत त्यांची नावं सांगता येतील का?
हो.
कोणती?
पहिला कसबा पेठ, दुसरा
तांबे जोगेश्वरी,
तिसरा गुरुजी दालम, चौथा तुळशीबाग आणि पाचवा केसरीवाडा.
अरे वा, मस्त. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. दुसरा प्रश्न विचारूयात. जे अथर्व शीर्ष आहे तर ते कोणी लिहिले सांगता येईल? नाही. अथर्व शीर्ष. ठीक आहे. आपण जी आरती म्हणतो सुख करता दुःख हरता, ती कोणी लिहिली आहे? नाही नाही.
नाही सांगता.
ठीक आहे, काही हरकत नाही. गणपती बाप्पाचा मोठा भाऊ कोण?
कार्तिकेय.
दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. पण तिसरा प्रश्न घेऊयात. तर जे अष्टविनायक आहेत तर त्यातील पाच गणपती बाप्पांची नावं सांगता येतील का?
सिद्धटेक सिद्धिविनायक, थेऊर चिंतामणी,
एक, दोन,
मोरेश्वरचं पाली, मोरगावचे मोरेश्वर, आणखी
तीन,
हा, पल्लाळेश्वर,
पालीचे बल्लाळेश्वर आणि
चार, शेवटचा.
ओझरचे एक मिनिट, रांजणगावचे महागणपती.
तर यांनी तिन्ही प्रश्नाची उत्तरे बरोबर दिलेली आहेत, त्यामुळे त्यांना प्रभात आणि कात्रज डेअरी यांच्याकडून आपण एक गिफ्ट देणार आहोत. तर ते गिफ्ट म्हणजे कात्रज डेअरीचे हे मँगोचे मोदक.
Thank you. Thank you.
अभिनंदन दोघींचं. बोला गणपती बाप्पा मोरया, Mangalmurti Morya.
Morya Morya.